नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गोपाल स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते पोलीस भरतीला सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत. हा भाग आजचा तिसरा भाग आहे मित्रांनो. आधी आपण दोन भाग घेतलेले आहेत, आजचा हा तिसरा भाग आपण चला स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, भारतातील सर्वात प्राचीन विद्यापीठ कोणते आहे? मित्रांनो, ऑप्शन दिले आहेत आपल्याला तक्षशिला विद्यापीठ, नालंदा, विक्रमशिला आणि वल्लभी. तर मित्रांनो, भारतातील जे सर्वात प्राचीन विद्यापीठ आहे ते तक्षशिला विद्यापीठ आहे, ऑप्शन क्रमांक एक. चला नेक्स्ट मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन आहे, जनगण मनचे प्रथम गायन कोणत्या वर्षी झाले? तर मित्रांनो, पर्याय आहेत एकोणीसशे दहा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे बारा आणि एकोणीसशे तेरा. मित्रांनो, जे जनगणचे प्रथम गायन झाले होते ते एकोणीसशे अकरामध्ये झाले होते, पर्याय क्रमांक बी. तर नेक्स्ट प्रश्न घेऊ मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, शिवाजी महाराजांनी रायगड शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर कधी झाला? तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय आहेत बघा मित्रांनो. पर्याय क्रमांक एक आहे सोळाशे बहात्तर, पर्याय क्रमांक बी आहे सोळाशे चौऱ्याहत्तर, सी आहे सोळाशे शहात्तर आणि डी आहे सोळाशे अठ्याहत्तर. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड या किल्ल्यावर झाला होता. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या स्थानकादरम्यान धावली होती? तर मित्रांनो, पर्याय आहेत मुंबई ठाणे, मुंबई पुणे, मुंबई नाशिक, कलकत्ता हुगली. मित्रांनो, जी पहिली रेल्वे आहे ती अठराशे त्रेपन्नमध्ये धावली होती आणि ठाणे आणि मुंबईच्या मधले, म्हणजे ऑप्शन नंबर ए मुंबई आणि ठाणे के दोन स्थानकांच्या मध्ये धावली होती. प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, दक्षिण ध्रुव गाठणारा पहिला भारतीय कोण? याचे ऑप्शन खालच्या पेजवर आहेत मित्रांनो. ऑप्शन आहेत captain Kuldeep Singh, doctor Syed Zainul Abedin, option C आहे colonel J K Bajaj, option D आहे लेफ्टनंट रामचंद्र. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे कर्नल जे के बजाज. चला नेक्स्ट प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, भारतीय संविधान किती दिवसात तयार झाले? म्हणजे भारतीय संविधान तयार करण्यासाठी किती दिवस लागले? तर मित्रांनो, भारतीय संविधान तयार होण्यासाठी दोन वर्ष दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले होते, ऑप्शन क्रमांक एक. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? ऑप्शन आहेत मित्रांनो आपल्याकडे जोग धबधबा, कुंचिकल धबधबा, नोकाकाई लायफांग धबधबा आणि दूधसागर धबधबा. तर मित्रांनो, भारतातील सर्वात उंच धबधबा आहे ते कुंचिकल धबधबा आहे, पर्याय क्रमांक बी.
चला नेक्स्ट. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ आहे, पंचायत राज व्यवस्था प्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली होती? जी पंचायत राज जी व्यवस्था आहे ती सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये लागू झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो महाराष्ट्र, बी आहे राजस्थान, सी आहे गुजरात, डी आहे पंजाब. तर मित्रांनो, जी पंचायत राज व्यवस्था आहे ती सर्वप्रथम राजस्थान या राज्यामध्ये लागू केली होती, ऑप्शन क्रमांक बी. चला प्रश्न क्रमांक नऊ बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, गगनयान प्रकल्प कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? मित्रांनो, जी गगनयान योजना आहे ती आता आपल्या इस्रोने सुरू केलेली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे इस्रो. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये मला हे सांगा की इस्रोचा फुल फॉर्म काय आहे. इस्रोचा जे फुल फॉर्म आहे ते आपण कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक दहा आहे मित्रांनो, केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, पोलीस भरतीला खूप वेळा विचारलेला प्रश्न आहे. तर याचं पर्याय आहे बघा मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक, गोपाळ कृष्ण गोखले, महात्मा फुले आणि दादाभाई नौरोजी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे पॅरिस, जिनेवा, न्यूयॉर्क आणि लंडन. मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे जे मुख्यालय आहे ते जिनेवा येथे आहे, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक बारा आहे मित्रांनो, वजन मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? तर ऑप्शन आहेत मित्रांनो हायड्रोमीटर, मॉनोमीटर, स्प्रिंग बॅलन्स आणि ऑडोमीटर. तर मित्रांनो, वजन मोजण्यासाठी आपण जे साधन वापरतो त्याला स्प्रिंग बॅलन्स असं म्हणतात. स्प्रिंग बॅलन्सचा उपयोग आपण वजन मापण्यासाठी करतो. प्रश्न क्रमांक तेरा आहे मित्रांनो, कोणत्या धातूंचा पोलाद हा कोणत्या धातूचा मिश्र धातू आहे? तर पोलादमध्ये कोणते कोणते मिश्र धातू आहेत? तर ऑप्शन नंबर ए आहे मित्रांनो लोखंड व कार्बन, बी आहे तांबे व कथील, सी आहे झिंक व तांबे आणि डी आहे लोखंड व ॲल्युमिनियम. तर मित्रांनो, पोलादमध्ये लोखंड आणि कार्बन हे दोन प्रकारचे मिश्र धातू असतात. तर नेक्स्ट, दुसरे मराठा साम्राज्य म्हणून ओळखले जाणारे राजघराणे कोणते आहे? तर जे मित्रांनो दुसरे मराठा साम्राज्य म्हणून ओळखले जाणारे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो भोसले, बी आहे पेशवे घराणे, सी आहे शिंदे घराणे आणि डी आहे गायकवाड घराणे. तर मित्रांनो, दुसरे मराठा साम्राज्य म्हणून पेशवे घराण्याची ओळख आहे, पर्याय क्रमांक बी. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक चौदा आहे मित्रांनो, खालीलपैकी भारतात सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी विचारली आहे. पर्याय क्रमांक एक आहे गंगा, बी आहे गोदावरी, सी आहे ब्रह्मपुत्रा आणि डी आहे कृष्णा. मित्रांनो, भारतातील जी सर्वात लांब नदी आहे ती गोदावरी नदी आहे. सॉरी, भारतातील विचारले आपल्याला, महाराष्ट्रातील नाही. भारतातील सर्वात लांब नदी गंगा नदी आहे.
सोळा नंबर प्रश्न बघा मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन आहेत मित्रांनो डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, जाकीर हुसेन आणि व्ही व्ही गिरी. तर मित्रांनो, जे भारताचे पहिले राष्ट्रपती होते ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक सतरा पहा मित्रांनो, ऑपरेशन फ्लड कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, जे ऑपरेशन आपलं फ्लड होतं ते दूध उत्पादनाशी संबंधित आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. चला नेक्स्ट प्रश्न बघू मित्रांनो, खजुराहोची मंदिरे कोणत्या राज्यात आहेत? मित्रांनो, जो खजुरा खजुराहोची जी मंदिरे आहेत ती मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा मित्रांनो, दशहरा सण कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? मित्रांनो, जे दसरा हा सण आहे आपल्या मराठी महिन्यामध्ये कोणत्या महिन्यात साजरा केला जातो त्याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, जो दसरा सण आहे अश्विन महिन्यामध्ये साजरा केला जातो, पर्याय क्रमांक सी. चला नेक्स्ट हा पहा मित्रांनो, पृथ्वीभोवती उपग्रहाला एक फेरी मारण्यासाठी लागणाऱ्या वेळेस काय म्हणतात? तर मित्रांनो, पृथ्वीभोवती उपग्रह आपला कोणता आहे? चंद्र. चंद्राला एक फेरी मारण्यासाठी किती कालावधी लागतो त्याला आपण काय म्हणतो? अपवर्तन कालावधी. चला नेक्स्ट बघूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस आहे, जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कुणी दिले? तर मित्रांनो, जय जवान जय किसानचा नारा कोणी दिला होता? लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता जय जवान जय किसानचा नारा. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक बावीस आहे मित्रांनो, कोणते धातू पाण्यात टाकल्यास आग लागते? तर कोणते धातू जे आहे ते पाण्यात टाकल्यावर लगेच आग धरते? तर मित्रांनो ऑप्शन आहेत सोडियम, लोह, ॲल्युमिनियम, जस्त. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोडियम. सोडियम हा पदार्थ पाण्यात टाकल्यास लगेच आग लागते. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण आहे? तर भारतरत्न पुरस्कार मिळवणारी जी पहिली महिला आहे मित्रांनो ते आहेत इंदिरा गांधी, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, भारतातील पहिल्या मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन नंबर ए आहे सुचेता कृपलानी, ऑप्शन नंबर बी आहे सरोजिनी नायडू, ऑप्शन नंबर सी इंदिरा गांधी आणि डी आहे प्रतिभा पाटील प्रतिभाताई पाटील. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुचेता कृपलानी. तर ह्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री होत्या. मित्रांनो, तुम्हाला मी एक्स्ट्रा माहिती सांगतो की महाराष्ट्राला आतापर्यंत कोणतीही महिला उप महिला मुख्यमंत्री लाभलेली नाही. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे मित्रांनो, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? हा पण महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो पोलीस भरतीच्या दृष्टीने. तर याचे पर्याय आहेत मित्रांनो सतराशे पंचावन्न, सतराशे छप्पन्न, सतराशे सत्तावन्न आणि सतराशे अठ्ठावन्न. तर प्ला प्लासीची जी लढाई होती मित्रांनो ती सतराशे सत्तावन्नमध्ये झाली होती. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सव्वीस आहे मित्रांनो, दुग्धसागर धबधबा कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, जे दुग्धसागर धबधबा आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन आहेत मित्रांनो महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गोवा. गोव्यामध्ये दूधसागर धबधबा आहे. चला प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे मित्रांनो, पहिली अंतराळात जाणारी भारतीय महिला कोण आहे? प्रश्न विचारला आहे मित्रांनो की भारत भारतातील अशी कोणती महिला जी पहिल्यांदा अंतराळामध्ये गेली होती? तर कल्पना चावला ही भारतातील पहिली महिला आहे जी अंतराळामध्ये गेली होती. चला प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रामदास स्वामी. रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणलं की अजून एक नाव येतं दादासाहेब कोंडके. पण पुस्तकामध्ये मित्रांनो याचं उत्तर रामदास स्वामी हे दिलेलं आहे. तर नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीकाठी वसली आहे? याचे ऑप्शन खाली आलेले आहेत मित्रांनो, सिंधू, गंगा, सरस्वती आणि यमुना. तर हडप्पा जी संस्कृती आहे ती सिंधू नदीच्या किनारी आहे मित्रांनो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. चला नेक्स्ट, शेवटचा आणि लास्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर जे भारताचे राष्ट्रीय गीत आहे ते मित्रांनो कोणते आहे? आपल्याला विचारले भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे ते वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे आणि राष्ट्रगीत जनगणमन हे राष्ट्रगीत आहे. तर हे होते मित्रांनो महत्त्वपूर्ण पोलीस भरतीला येणारे प्रश्न. आजचा भाग तीन होता. याआधी दोन भाग झालेले आहेत, ते जर आपण पाहिले नसाल तर पाहून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.